Guys, मी तुमच्याशी सॉरी मागतोय, मला सॉरी करा, ठीक आहे. आमची ना जो बोचा आहे ना तो घसरतच नाही, त्याच्यावर चिटकून बसतो त्याला.
नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉग मध्ये.
माझ्या नाही, आमच्या.
आमच्या. ये बाबा ये. तर गाईज, आज आमची दिवसाची सुरुवात आत्ता नाही झालेली, सकाळी चार वाजता झालेली आहे.
पाच. अच्छा अच्छा
सकाळी चार वाजता ब्लॉग नाही बनवलेला, मी आता स्टार्ट केला.
हळू हळू.
आणि तुम्हाला वाटत असेल माझं दुखायचं राहिलंय, नाही राहिलेलं, नाही राहिलेलं. मी ओरडून बोलते, माझा घसा खूप दुखतोय, खोकला पण होत आहे.
काल कोणतरी कमेंट केली ती कोणतरी कमेंट केली.
आणि तुम्ही सगळे बोललाय ताई काळजी घे, काळजी घे, काळजी घे. Thank you so much, मी काळजी घेत आहे.
Thank you.
आणि हा माझा भाऊ पण माझी काळजी घेत नाहीये, तर मी त्याच्याबरोबर काम करू लागते. तर त्याचा आज शूट आहे, मंगळवार आहे आणि त्याला सुट्टी आहे ऑब्व्हियसली. मग तो शूट करणार, विचार करणार तरी काय, मला असं असं करू दे रे, थांब थोडंसं.
हात खाली ठेव थोडे इकडे.
आणि ही आहे आमची मॉडेल, ही बघा माही, माहीम, सॉरी आमच्या दादरनंतर स्टेशन आहे एक माहीम, आणि हिचं नाव आहे महिमा, माहिमा,
माही. महिमा. महिमा. महिमा.
माहिमा.
महिमा आहे. महिमा.
महिमा.
हा हा.
महिमा. ओके, आमच्यावर थोडीशी महिमा राहू द्या,
महिमा, what is महिमा?
काहीतरी आहे.
कृपा असते ते.
ठीक आहे, तर काही आता आम्ही जाणार आहे शूट करण्यासाठी. माझा हात दुखतोय.
चला तुम्ही पण चला, ठीक आहे.
आम्ही आलोय आमच्या डेस्टिनेशनला आणि हे बघा त्यांचं शूट चालू आहे आणि मला इतकं मोठं लागलंय ना, हे बघा मला टाके पडते माझ्या हाताला.
हाय गाईज. इतकं मोठं इतकं मोठं लागलं, कशी लागली
काय वगैरे सेफ्टी पिन लावून ठेवली याच्या सॅकला आणि मला लागलाय.
काय? गाईज, ही मॉडेल आहे आमची आणि तीच लाईट पण कॅरी करते बिचारी.
हे बघा आमची आजी, आजी.
ए, ए.
आमच्या आजी खूपच हसू हसू येत आहे. तर तुम्हाला मी लोकेशन दाखवते. लोकेशन एवढी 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 सुंदर आहे की काय सांगू मी तुम्हाला. हे बघा सगळे नारळाची झाडं आहे, सगळं सगळं सगळं. हे बघा किती सुंदर आहे. आणखीन पण खूप काही गोष्टी आहेत दाखवायला, मी नंतर दाखवते तुम्हाला. आणि इकडे ना समुद्र आहे, तुम्हाला दिसतंय? मी आले कुठे काय माहित, कुणाचं ठाऊक मला समजत नाही. नुसतं वारं वारं हाय ना माझ्यापाशी माईक हाय ना. मला कसं झालं माहिती, मी ओरडून बोलते कशामुळे मला ऐकायला कमी येते, माझा आवाज मला ऐकायलाच येत नाही. मग मला वाटतं तुम्हाला ऐकायला येत असेल का नसेल येत मला माहित नाही. माझा आवाज मला ऐकायला येत नाही कारण माझे कान जाम झालेत. अरे आणि हे बघा पूर्ण समुद्र आहे माझ्या मागे. हे बघा किती सुंदर. आणि समुद्र माझ्या खाली आहे, मी समुद्राच्या वरी आहे, ठीक आहे. आणि हे बघा, हे बघा आमचं ते, थांबा तुम्हाला दाखवते. हा माझी खूपच बेजारी चालू आहे. काल खूप दुखत होतं आणि आज पण दुखतं, तरी पण काम करावं लागतं बाबा, दुखत असलं तरी. हे बघा, अगं बाई आमची आजी, आमची आजी. मी तर म्हणते ह्या शूटला आजीबाई नाव द्यावं.
तो गाईज, आमचा शूट डन झालेला आहे आणि बाळाला आमच्या झोका हे करतोय, म्हणजे झोका खेळायचा होता इच्छा.
आणि मी चक्कर येईल रे मला.
बाळाची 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 इच्छा होती झोका खेळायची. खेळ इच्छा आता, खेळ झोका खेळ. लई इच्छा.
अरे झोका तुटला. अरे हात तुटला, माझं वजन आहे. अरे
झोका खेळ, जुई जुई हो.
काय सिरियसली मी याला मारून टाकेल, ठीक आहे.
मला दे आता मला. हा दे आता. काहीच नाही होणार.
त्याला ना असं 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 गोल गोल असायला पाहिजे होतं.
अ, मस्त वाटतंय. अ, चक्कर येते, चक्कर येत, नको नको.
मी याला चक्कर येऊन खाली पाडलं असतं, पण मी याला झोकाच देणार नाही.
आम गाय का
माझा बदला, माझा रिव्हेंज मी असा घेणार की याला झोकाच देणार नाही.
गाय होय, मस्त आहे रे झोका मस्त.
मस्त आहे, पडशील हा.
वर वर.
आपण गावी किती खेळायचो मस्त बाबळीच्या झाडाला बा बाबळीच्या
ओव्हर नको करू. गाईज, आमचा शूट डन झालेला आहे. थांबा, मी तुम्हाला मॉडेल दाखवते, सगळा लुक दाखवते. हे बघा, इकडे आम्ही गार्डन मध्ये आलोय आणि इकडे <laughs> तुझं डोकं, तुझं नारळ फुटेल, नारळ.
लागेल तुला.
माझे केस कसले घाण केले त्यार ह्याने. काय पण केले ह्याने माझं बसून.
चला, मी घसरगुंडी पण खेळतो, ठीक आहे.
कारण वैभव ना झोका खेळतोय आणि ए माझ्या मागे येऊ नको हा. बापरे, हे तुटत नाही का रे आपल्यावर जाणी? थांबा मी तुम्हाला दाखवते हा.
हम्म.
आओ तू का रे आला?
चल दोघं जा जा घसरगुंडी जा ना, हळू जा, हळू.
तू माझ्या मागे. अरे माझं चप्पल निघाला, मी पडलो. अरे हे घसरतच नाही.
नीट नीट पकडते मोबाईल आधी, नीट पकड मोबाईल.
अरे घसरतच नाही.
लहान मुलांची आहे ती.
अरे गाईज मी ह्याच्यामध्ये फसून बसले.
जा ना मग सॉक्स माझा शूज लागेल तुला घाण. मोबाईल धर, नीट पकड ना तू.
ए ना, अरे हे फसून बसले मी. अरे थांब, मी नाही निघत आहे.
लहान लेकराचं इथे.
अरे मी निघतच नाहीये. हा ये बरं, ये बरं.
मी पण नाही निघत.
अशी होती आमची घसरगुंडी.
गाईज आमची ना जो बोचा आहे ना तो घसरतच नाही त्याच्यावर, चिटकून बसतो त्याला.
हाय गाईस, ही खो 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 काय होईल लागली काय माहिती. तर आता आम्ही आलेलो घरी आणि घरी येऊन चांगलं चांगलं जेवण बनवायला लागलं, चांगलं चांगलं मीच बनवायला लागला, तू तर असं बसून.
काय चांगलं चांगलं बनवायला काय? य य माय.
सो आता आम्ही फ्रेश झालेलो आहोत. मी कसं
तर काय बनवायला चालू आहे? पनीरची भाजी.
पनीर
आणि हे बघा आमचा वैभव बनवतो भाजी चालू आहे. चपातीचा ना सॉरी पनीरचा. हा तेच तेच, मला ताप यायला लागली आहे.
हे बघ.
ए
ते काय करतोय?
ओम जय जगदीश हरी, ओम जय जगदीश.
ए घाणेरड्या.
काय करतो काय माहिती, हा कसलं कसलं स्वयंपाक करतो काय माहिती. जाळ काढ जाळ त्याच्यातून. आणि हे आमचे मडेल मेकअप तरी रिमूव्ह करा, आपल्याला जेवण वगैरे करायचंय. खिडकीमध्ये बसलाय, मेकअप रिमूव्ह करा. आम्ही आता जेवण वगैरे करतो, नंतर आम्हाला बाहेर जायचंय. इतकं खूप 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 काम आहे. मग आम्ही काम करतो आमचं. चला बाय म्हण,
बाय नाही, ब्लॉग कंटिन्यू करायचं.
बाय.
गाईज मी तुमच्याशी सॉरी मागतोय, मला सॉरी करा, ठीक आहे. कारण ना आम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही, न सांगता आम्ही कुठेतरी आलेलो आहोत. हे बघू शकतो इकडे आहे वैष्णवी. सो आम्ही आम्ही कुठेतरी आलेलो आहोत आणि तुम्हाला न सांगता, कारण आम्हाला टाइमच नाही भेटला
हाय.
आम्ही ड्रायफ्रूट मार्केटला आलो.
ब्लॉग बघायला, ब्लॉग बनवायला, शूटला. आम्ही कुठे आलेलो तुम्ही बघू शकता.
आपण चार वाजल्यापासून काम करतोय.
चार, हां सकाळी चार वाजल्यापासून, ठीक आहे. सो आता आम्ही आलेलो आहे एका मार्केटमध्ये, P A P M C market आहे इकडे, आणि शॉपिंगसाठी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता.
हे सगळ्या डिटेल्स मी घरी जाऊन किंवा वाटामध्ये सांगेल तुम्हाला, कारण इकडं आता खूप भीड आहे, त्याच्यामुळे मला सांगता येत नाही आणि सगळे माझ्या तोंडाकडे बघताय, त्याच्यामुळे ठीक आहे, आपण घरी गेलो भेटूयात.
आज आम्ही इकडे आता खूप काही घेतलेलं आहे शॉपिंगसाठी.
आम्ही खूप काही खूप काही घेतलंय.
हे तुम्हाला घरी गेलो आम्ही सगळ्या डिटेल्समध्ये विथ प्राइस विथ डिटेल्स सांगूया, ठीक आहे. आणि कशासाठी घेतलं ते तुम्हाला कळेलच.
दिवसभर काही खाल्लं नसल्याने मम्मीने इकडे आम्हाला मस्तपैकी आमची फेवरेट खिचडी बनवलेली आहे. इकडं सकाळची इकडे इकडे सकाळची भाजी आहे पनीरची, जी आपण मॉडेल मतलब शूटच्या दरम्यान बनवली होती. आणि ही एडी रंबा आहे आमची इकडे बसलेली, जी की काहीतरी आता आता फ्री झाली, ठीक आहे. मी ना हिच्यासाठी खूप काही काही आणलं खायला, ठीक आहे. मी तुमच्यासाठी दाखवतो, थांब. हे बघा चॉकलेट पण आणलंय, चॉकलेटचा बॉक्स, चॉकलेट चॉकलेट आणलं बघा, चॉकलेट चॉकलेट I ग, हे हे
बस कर, एवढं नको. गप्प बस आहे. लाख रुपये देऊन आणलं करतोस.
सो हे पण आणले. आणि चला आपण आता आमच्या तुम्हाला दाखवतो एक मिनिट. काय ही सगळी आमची शॉपिंग आहे हे ठिक्क्यामधली, एवढ्या गोणीमधली, ती आता अनबॉक्सिंग करायची आहे.
वा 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 वा, हे बघा, थांब दाखवू दे त्यांना. हे बघू शकता तुम्ही चॉकलेट.
I, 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 Wow.
हा सुगंध बघ किती छान येतोय, खरं ना?
Actually, see this one.
थांब दाखवला ना.
अय्यो या. मी आता ना.
दाखव का तू अशी करते ग, मीच आणलंय ना.
सो हाय गाईज, फायनली आम्हाला वेळ भेटलेला आहे ते अनबॉक्सिंग करायला, कारण काल ना आम्ही फटाफट झोपी गेलतो आणि केलंच नाही. आणि हे आता मी आता वाजले अकराला, मला जायचं जॉबला. ही झोपली होती, मग म्हटलं उठ ना थोडा ब्लॉग बनवू, नंतर मग आपण जॉबला जायचे. सो आपण बघूयात ना मी काय काय आणलं ते, ठीक आहे. सो फर्स्ट आहे काजू, ए सॉरी काजूच आहे ना, हां. सो सेकंड थिंग आहे किशमिश. हे तुम्हाला दिसत नसेल, हे ब्लॅक किशमिश आहे, ठीक आहे. हे आहे बदाम, पुन्हा आहे हे काय हे हे पण किशमिशच आहे. हे आहे ते खजूर आहे, ओके, हे खजूर आहे, ते किशमिश आहे. हे आहे अक्रोड, ओके. आणि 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 थोड्या डाळ वगैरे आहे, डाळी, ठीक आहे. हे आहे खारीक, पुन्हा आहे ही पण डाळच आहे. पुन्हा आहे चणे, पुन्हा आहे आयो वटाणे, पुन्हा आहे मटकी, ज्याला मट मटकी बोलतात.
चणे.
पुन्हा आहे हे काय बोलतात, हे पण खारीक आहे. पुन्हा आहे शेंगदाणे आणि पुन्हा आहे गोणी. तर हे सगळं आम्ही कशासाठी आणलं, खाण्यासाठी आणले.
माझा आवाज कसा येतोय? मस्त येतोय ना?
हिचा आवाज बसला बिचारीचा, दो दोन दिवस झाला ना, हा ना, अच्छा.
चार दिवस झाले.
आता आम्ही दोघं झोपीतनं उठलो आणि व्हिडिओ बनवायला लागलो, कारण मला ऑफिसला जायचं, नंतर मग नाही भेटणार आणि नंतर आज अपलोड करायचा व्हिडिओ.
घरात राहतो का दारात राहतो?
तुमच्यासाठी सांगायचं होतं हे गोष्टी आम्ही आणलं होतं हे सगळ्या गोष्टी अं, खाण्यासाठी, डाएटसाठी, थोडंसं वजन वाढण्यासाठी, कारण आमचं वजन खूप कमी झालं होतं.
हो राहू दे बरं, एवढं ओरडत जाऊ नको. त्यांना माहिती आहे कशासाठी खातात ते.
तर मंडळी आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम, टाटा. तुम्ही तुमची काळजी घ्या, आम्ही आमची काळजी घेतो.
हा,
ठीक आहे,
तुझी घे आधी.
तेच आम्ही आमच्या काळजी घेण्यासाठी हे आणलंय, तुम्ही पण तुमची काळजी घ्या. ठीक आहे, बाय.
बाय.